हाय, हॅलो, नमस्कार, कशा आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व सेफ, सिक्युअर, हॅपी आणि तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह कार्य करत असणार आहात. तर जे कोणी ह्या व्हिडिओवरती आलेले आहेत नक्कीच खूप मोठे भक्त आहेत हनुमंतरायाचे, मारुतीरायाचे, बजरंगबलीचे. तर नक्कीच तुम्ही काही प्रश्न त्यांना विचारलेले आहेत तुमच्या जीवनाच्या संदर्भात, तुमच्या रिलेशनशिपच्या संदर्भात, तुमच्या नात्यांच्या संदर्भात, तुमच्या आर्थिक अडचणींच्या संदर्भात काही प्रश्न तुम्ही हनुमंतरायांना विचारलेले आहे, मारुतीरायांना विचारलेले आहेत. तर त्याची उत्तरं तुम्हाला ह्या व्हिडिओ थ्रू ते देऊ इच्छित आहेत. कारण की दिसून येत आहे बरेच दिवस झाले तुम्ही त्यांच्याशी कनेक्टेड आहात, हनुमान चालिसेचं पठण करत आहात, पंचमुखी रक्षा कवच म्हणत आहात, तसेच बजरंग बाणचं पाठ करत आहात, असंही येथे दिसून येत आहे. आणि तुमच्या मनातील जे काही प्रश्न आहेत तुम्ही त्यांना सांगितलेले आहेत आणि ह्या व्हिडिओ थ्रू ते तुम्हाला देऊ इच्छित आहे. तर असं समजू नका इथे मी रिडिंग देत आहे असं समजा, तुमच्या प्रश्नांची उत्तरं साक्षात हनुमंतराया येथे येऊन देत आहेत. तर पाहूया नेमके तुमचे प्रश्न काय आहेत आणि त्यावरती हनुमंतरायांनी काय तुम्हाला गायडन्स दिलेला आहे, पंचमुखी हनुमानाने तुम्हाला काय संदेश दिलेला आहे ह्या व्हिडिओ थ्रू. तर नक्कीच जे कुणी चॅनलवरती नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. Meditate yourself. ओम नमः शिवाय, हर हर महादेव, Shri Swami Samarth. My angel, spirit guide, divine energies, please guide me and protect me in this reading. My ancestors, spirit guides, Jai Hanuman, Jai Bajrangbali, Jai Marutiraya, Jai Panchmukhi Hanuman, please protect me. Archangel Michael, please protect me. Shiv Baba, please protect me. Shivji, please protect me. Jai Mahakali, Jai Maa Ambe, Jai Maa Durge. Let's see कलेक्टिव्हची सध्याची सिच्युएशन काय आहे, करंट सिच्युएशन काय आहे, एनर्जी काय आहे त्यांची आपण पाहूया. तोपर्यंत तुम्ही थोडंसं मेडिटेट करा. डिवाइन प्लीज गाईड मी. कलेक्टिव्हची एनर्जी काय आहे? ठीक आहे, तर आपण पाच कार्ड्स घेऊया. ओके, ठीक. हम्म ओके, तर नक्कीच हे जे काही पाच कार्ड्स मी घेतलेले आहेत त्यावरून असं इंडिकेट होत आहे की बॉटमची जी काही एनर्जी आपल्याला मिळालेली आहे ती मे बी दिसून येत आहे तुमच्या अराउंड कुणा तरी फिमेल एनर्जी आहे.
ती मेल बॉडीमध्ये सुद्धा असू शकते, म्हणजे पुरुषांच्या शरीरात सुद्धा असू शकते किंवा महिलेच्या शरीरात सुद्धा असण्याची शक्यता आहे. कारण की येथे दिसून येत आहे ही जी कोणी फिमेल एनर्जी आहे, महिला ऊर्जा आहे, खूप जास्त नकारात्मक आहे आणि तुमच्या जीवनामध्ये त्या महिला ऊर्जेने येथे दिसून येत आहे फिमेल एनर्जीने येथे नेगेटिव्हिटी पसरवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि ती नेगेटिव्हिटी आपल्याला येथे दिसून येत आहे की कशाच्या संदर्भात आहे, तर नक्कीच येथे दिसून येत आहे तुमच्या फॅमिलीच्या संदर्भात आहे. तुमची जी काही तुमचं जे काही हॅप्पी कुटुंब आहे, तुमचं जे काही आनंदी कुटुंब आहे, जे काही तुमचं चौकोनी कुटुंब आहे, त्या संदर्भात ही एनर्जी तुमच्या जीवनामध्ये पसरवलेली आहे, जी की नजरदोष म्हणू आपण तुमच्या चांगल्या सुखी संसाराला <coughs> सॉरी काही नजर लावण्याचा प्रयत्न केलेला आहे. काही टोना टोटका म्हणा किंवा काही ब्लॅक एनर्जीज, नेगेटिव्ह ऊर्जा तुमच्याकडे पाठवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तंत्रमंत्राचा उपयोग करून मे बी असू शकतं काही गोष्टी तुमच्या संसाराला उद्ध्वस्त करण्यासाठी येथे केलेल्या दिसून येत आहे. तुमच्या घरात भांडणं लावण्याचा सुद्धा येथे खूप जास्त प्रयत्न केलेला दिसून येत आहे. आफ्टर ही महिला तुमच्या घरात आल्याच्या नंतर किंवा ह्या महिलेशी काही संपर्क झाल्याच्या नंतर दिसून येत आहे तुमच्या घरामधील वातावरण जे आहे कलुषित होतं, वादविवाद होतात, काही खूप जास्त वाद होतात अँड ते वाद जे आहे ते खूप जास्त टोकाला पोहोचण्याची शक्यता येथे दिसून येत आहे. तर नक्कीच यामध्ये जे काही वादविवाद होतात त्यामध्ये मे बी असू शकतं पाच लोकांचा सहभाग आहे किंवा फाईव्ह नंबरशी काहीतरी इंडिकेट आहे. मे बी त्यांच्या अक्षरं जे आहेत नावाची ती फाईव्ह असतील किंवा काहीतरी फाईव्ह त्यांची बर्थ डेट असेल किंवा फाईव्ह नंबर त्यांचा लकी नंबर असेल किंवा असू शकतं फाईव्ह नंबरचं त्या महिलेचं नाव असू शकतं किंवा तिच्या नावाचे अक्षर पाच असू शकतात. तर नक्कीच येथे दिसून येत आहे तुमच्या जे काही कम्युनिकेशन स्किल आहे त्यावरती येथे दिसून येत आहे त्यांनी काही ब्लॅक स्पेल केलेले दिसून येत आहे. काही टोना टोटका, काही तंत्रमंत्राचा वापर आपण म्हणू शकतो, वशीकरणाचा वापर केलेला येथे दिसून येत आहे. कारण की ही जी काही एनर्जी आहे ती तुमच्या तील जे काही तुमचं संवाद कौशल्य आहे त्या बाबतीत आहे किंवा तुमच्याकडे जे काही सक्सेस आहे त्या बाबतीमध्ये आहे किंवा तुमच्या जे काही सध्या जीवनामध्ये चांगल्या गोष्टी येत आहेत तर त्या येऊ नये, त्या तुमच्या जीवनामध्ये जे काही समृद्धता आहे, अबंडन्स आहे ते येऊ नये. तुम्हाला सतत काही ना काही ते स्ट्रगल मिळावा, संघर्ष मिळावा तुमच्या जीवनात, तुमचे पैसे खर्च होत राहावेत नेहमी नेहमी. तुमच्या घरात जर महिन्याला पैसे खूप जास्त येत असतील आणि ते अशाच प्रकारे निघून जात असतील तर नक्कीच येथे काहीतरी ब्लॅक एनर्जीचा प्रभाव आपल्याला दिसून येत आहे. म्हणजे तुम्ही कष्ट करता खूप जास्त स्वतःच्या संसारासाठी, स्वतःच्या फॅमिलीसाठी, स्वतःचं अस्तित्व उभं करण्यासाठी, तुमच्या फॅमिलीला सुखी ठेवण्यासाठी कष्ट करता. पैसाही येतो, असं नाहीये का पैसा येत नाही, पैसाही येतो, परंतु तो कोणत्या मार्गाने निघून जातो तेही कळत नाही. म्हणजे आपण म्हणून आमदनी आठवणी खर्चा रुपया अशा प्रकारची परिस्थिती तुमची येथे दिसून येत आहे. परिस्थिती अशी आहे की पैसा येतो परंतु खर्च खूप जास्त वाढलेले आहे. तर हे खर्च जे आहे ते वाढवण्यासाठी कुणीतरी त्यांची ऊर्जा वापरत आहे. हे बघा, हे सगळा जो काही खेळ आहे तो ऊर्जेचा आहे. मे बी ती सकारात्मक ऊर्जा आहे किंवा नकारात्मक ऊर्जा आहे. ज्या प्रकारे ब्लॅक मॅजिक असतं त्या प्रकारे व्हाईट मॅजिक सुद्धा आपल्याला माहिती आहे असतं. तर काही लोक ब्लॅक मॅजिकचा वापर करतात तर काही लोक जे आहे ते व्हाईट मॅजिकचा वापर करतात. पण व्हाईट मॅजिक शक्यतो चांगल्या गोष्टींसाठी असतं अँड ब्लॅक मॅजिक हे शक्यतो काळ्या क्रिया करण्यासाठी असतं, काली क्रियाएं करने के लिए होता है. So black magic energy is harmful to our family life. आणि येथे दिसून येत आहे तुमच्या धनावरती तुम्हाला एकदम खूप असं गरीब तुम्ही झाले पाहिजे, तुमच्याकडे कुठला पैसा नाही टिकला पाहिजे, तुम्हाला वेळोवेळी कशासाठी ना कशासाठी तरी खर्च करावा लागला पाहिजे. म्हणजे तो आजारपणासाठी असो किंवा काही अचानक काही अशा परिस्थिती येतात की त्यामध्ये तुमचा जो काही पैसा आहे तो पूर्णपणे त्यामध्ये जातो. तसेच तुमच्या जी काही फॅमिली आहे जी खूप तुम्ही गुन्ह्यागोविंदाने नांदत असाल किंवा खूप चांगलं चाललेलं असेल तुमचं, पण त्यामध्ये अचानक वादविवाद व्हायला लागतात, घरामध्ये शांतता नसते, कटकटी व्हायला लागतात. येथे दिसून येत आहे खूप जास्त वादविवाद, खूप जास्त तुमच्या फॅमिलीमध्ये आपल्याला वादविवाद संघर्ष झालेला दिसून येत आहे. कटकटच सतत असेल घरामध्ये तर पैसा कुठून टिकणार आहे, लक्ष्मी कुठून टिकणार आहे. तर ज्या घरामध्ये सतत वादविवाद होतात, ज्या घरामध्ये सतत किरकोळ गोष्टींवरून संघर्ष होत असतात, सतत काही ना काहीतरी असे निगेटिव्ह शब्द वापरले जातात, तर त्या घराची एनर्जी सुद्धा काय होते, निगेटिव्ह होऊन जाते. आणि तुम्ही मग खूप प्रयत्न जरी केला तरी ती ऊर्जा हळूहळू जर रोजच असं होत असेल तर त्यामध्ये नेगेटिव्हिटी खूप जास्त वाढते आणि ते तुमच्या घराच्या ऊर्जेमध्ये ती समाविष्ट होते. तर नक्कीच येथे दिसून येत आहे तुमच्या धनाच्या बाबतीत, तुमच्या फॅमिली लाईफमध्ये, तुमच्या सुखी संसारामध्ये तुमच्याकडे ज्या काही चांगल्या गोष्टी आहेत त्यामध्ये येथे कोणीतरी विष कालवण्याचा प्रयत्न केलेला आहे, नकारात्मक ऊर्जा सेंड करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि ती एक फिमेल एनर्जी आहे येथे दिसून येत आहे. मे बी ती मेल शरीरात असेल, बट येथे काही अशा क्रियांचा वापर करून, काही अशा गोष्टींचा वापर करून, एखाद्या तांत्रिकाचा मांत्रिकाचा वापर करून येथे दिसून येत आहे तुमच्या जे काही तुमचं जे काही व्यवस्थित सुरू आहे त्यामध्ये काही ना काहीतरी नेगेटिव्हिटी, काही ना काहीतरी नकारात्मक ऊर्जा सेंड करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर पाहूया यावरती आपल्याला मारुती राया काय गायडन्स देत आहे. अँड येथे दिसून येत आहे की मे बी काहींच्या घरामध्ये जर मुलं असतील तर त्याही बाबतीमध्ये तुम्हाला येथे दिसून येईल की ते अचानक रडायला लागतात, अचानक त्यांना आजारपण येतं किंवा घरामध्ये अचानक सतत आजारपण सुरू असतं, काही एक झालं का एक, एक झालं का एक, सतत औषधं गोळ्या सुरूच असतात. म्हणजे अशा प्रकारची ही एनर्जी आहे. सम काइंड ऑफ आपल्याला येथे दिसून येत आहे खूप नेगेटिव्हिटी आहे वातावरणामध्ये असंही आपल्याला दिसून येत आहे. त्यामध्ये तुम्ही दिसून येत आहे की मारुतीरायाची सेवा करत आहात, हनुमंतरायाची सेवा करत आहात, कारण की जे कोणी ह्या व्हिडिओशी ह्या चॅनलशी कनेक्टेड आहेत त्यांना नक्कीच स्पिरिच्युअल आध्यात्मिक ज्ञान आहे. आणि ह्या व्हिडिओशी सुद्धा जेव्हापासून मी हे चॅनल सुरू केले तेव्हापासून पण काही लोक जे आहेत ती सतत माझ्याशी कनेक्टेड आहेत आणि त्यांनाही सतत यातून काही ना काहीतरी गायडन्स मिळते. तर तेही खूप जास्त स्पिरिच्युअल आहेत, स्पिरिच्युअल मार्गावरती आहेत. त्यांच्याकडून ज्या ब्लेसिंग्स मिळतात त्यामुळे सुद्धा मला सुद्धा एक प्रकारे पॉवर जनरेट होते, एक प्रकारे ब्लेसिंग्स मिळतात. तर त्या ब्लेसिंगसाठी मी खूप जास्त आभारी आहे तुमची. आणि आपलं चॅनलच्या माध्यमातून जे काही आध्यात्मिक ज्ञानामध्ये वृद्धी होत आहे तुमच्या, तर ती तुमच्या जीवनासाठी खूप जास्त उपयोगी आहे. तर पाहूया आपल्याला पंचमुखी हनुमानाचं किंवा मारुतीरायाची जी काही तुम्ही सेवा करत आहात तर त्या बाबतीमध्ये ते आपल्याला आज काय गायडन्स देत आहेत, काय मार्गदर्शन तुम्हाला ह्या परिस्थितीमध्ये मिळत आहे. Let's see. ओम नमः शिवाय, हर हर महादेव, श्री स्वामी समर्थ, जय मा काली, जय मा अंबे, जय मा दुर्गे. Shivji please guide me and protect me. I evoke you in this reading Shivji. Jai Hanuman, Jai Marutiraya, Jai Bajrangbali, Jai Panchmukhi Hanuman. जेव्हा जेव्हा काही नकारात्मक ऊर्जा तुमच्यावरती प्रवेश, तुमच्या औरामध्ये प्रवेश करण्याचा प्रयत्न करतात, तुमच्या एनर्जी फील्डमध्ये प्रयत्न करण्याचा प्रवेश करतात, त्यावेळेस लक्षात घ्या शिवजी जे असतात ते तुमच्या पाठीमागे उभे असतात. आणि कुठल्याही असं नकारात्मक ऊर्जेचं क्षेत्र जसं माझ्या भोवती एक प्रकारे सुरक्षा कवच आहे तसंच तुमच्या भोवतीही निर्माण व्हावं यासाठी मी शिवजींना प्रार्थना करत आहे. Thank you so much. Let's see. तर हनुमंतराया हे सुद्धा शिवजीचाच एक अवतार आहे, अकरावा रुद्र आहेत ते.
ओके, तर तर जे कोणी हा व्हिडिओ पाहत आहे मे बी ते कुठल्या तरी आध्यात्मिक जर्नीमध्ये आहे, स्पिरिच्युअल जर्नीमध्ये आहे, त्यांच्या जीवनाचा प्रवास जो आहे तो आध्यात्मिक आहे. आणि आपल्याला माहिती आहे की निगेटिव्ह ऊर्जा ज्या आहेत त्या अशाच लोकांना टार्गेट करण्याचा प्रयत्न करतात की जे पॉझिटिव्ह रस्त्यावरती आहेत. सो पॉझिटिव्ह पीपल्स म्हणजे सकारात्मक peoples may be attract negativity sometimes. तर येथे दिसून येत आहे काही बाबतीमध्ये सकारात्मक ऊर्जेमध्ये असणारे लोकांना नेगेटिव्ह ऊर्जा ज्या आहे ते अट्रॅक्ट करत असतात. तर येथे नक्कीच येथे दिसून येत आहे तुमचा ऑरा जो काय आहे खूप जास्त पॉझिटिव्ह होता किंवा आहे आणि तुमचे फॅमिली बॅकग्राऊंड सुद्धा चांगलं होतं किंवा आहे. आणि असं येथे दिसून येत आहे खूप जास्त तुम्ही आध्यात्मिक कार्य करत आहात तुमच्या फॅमिलीसाठी, तुमच्या मुलाबाळांसाठी, तुमच्या एकंदरीत जे काही तुमचा ऑरा आहे तो एकंदरीत दिसून येत आहे पॉझिटिव्ह आहे. तुम्ही डिव्हाइनचं कार्य करता because the हँगमॅनचं कार्ड येथे इंडिकेट करत आहे you are very spiritual being. And यामध्ये हनुमानजी तुम्हाला गाईड करत आहे. जे कोणी तुमच्या तुमच्याशी अशा काही गोष्टी करण्याचा प्रयत्न करत आहे तर त्यामध्ये तुम्हाला काही गोष्टींच्या बाबतीमध्ये सतर्क राहण्याची गरज आहे. Because बॉटमची एनर्जी आपल्याला दिसून येत आहे लव्हर्सची आहे. सो येथे दिसून येत आहे तुमच्या फॅमिली लाईफमध्ये येथे खूप जास्त प्रेम आहे अँड डिव्हाइन लव्ह आहे. तर तुमच्यातील हे जे नाते संबंध आहे, तुमच्यातील हे जे काही प्रेम संबंध आहे, तुमच्यातील जे काही तुमचे पार्टनर तुम्हाला समजून घेत आहे, तुमच्यासाठी सगळ्या गोष्टी करण्यासाठी ते तत्पर असतात, सगळ्या काही तुमच्या इच्छा आकांक्षा त्यांनी पूर्ण केल्या असेल, सुरुवातीला तुम्हाला त्यांनी आधार दिला असेल, एक जेव्हा तुम्ही न्यूली मॅरिड झाले असाल तेव्हा त्यांनी तुम्हाला आधार दिला असेल किंवा काही बाबतीमध्ये ते सतत तुमची बाजू घेत असतील आणि त्यामुळे सुद्धा घरातील काही लोकांना ते गोष्टी पाहवत नाही. त्यांना असं वाटतं की ही तर आताच आली आहे किंवा ही तर नवीन आहे, मग हिची का बाजू घेतली जाते सारखी सारखी, हिलाच का सगळ्या बाबतीमध्ये सूट मिळते. तर अशाही बाबतीमध्ये काही घरातली ही ऊर्जा नकारात्मक असू शकते किंवा बाहेरही ज्या ठिकाणी तुम्ही राहता, बाहेर राहत असाल तर काही जे पीपल्स, काही महिला ज्या असतात त्या कदाचित तुमच्या हजबंडकडे तुमचं जे काही हे सुखी संसार आहे ते पाहून अट्रॅक्ट झाले असतील किंवा असू शकतं काही त्यांना ह्या तुमच्या मे मेल पर्सनकडे त्या अट्रॅक्ट झाल्याची शक्यता येथे दिसून येत आहे. कारण की येथे आपल्याला कार्ड्स मिळालेले आहेत किंग ऑफ सॉर्ट्सचे. तर king of swords is indicating here may be असू शकतं मेल पर्सनची एनर्जी जी आहे it's a very powerful and त्यांचं खूप असू शकतं एक चांगलं स्टेटस समाजामध्ये असण्याची शक्यता आहे. आणि त्यामुळे ह्या जे काही तुमचे जे काही रिलेशनशिप आहे त्या संदर्भामध्ये तुम्हाला येथे हनुमानजी गाईड करत आहेत की तुमचे जे काही सध्याचं जीवन आहे, मे बी काहींच्या बाबतीमध्ये लव्ह रिलेशनशिपच्या संदर्भात सुद्धा ह्या गोष्टी असू शकतात. जर तुमच्या जे तुमचे पर्सन आहे त्यांच्याशी सुद्धा तुमचं कनेक्शन खूप चांगलं असेल, खूप तुमचं एक डिव्हाइन लव्ह असेल, एक चांगलं तुमचं प्रेम संबंध असेल, तुमच्या नात्याला दृष्ट लागू नये अशा प्रकारचे तुमचं जर नातं असेल तर असू शकतं त्यामध्ये काही डिव्हाइन नेगेटिव्ह ऊर्जा कार्यरत होतात. तर येथे तुम्हाला हनुमानजी गाईड करत आहे की तुमची जी काही ऊर्जा आहे, तुमची जी काही नातं आहे त्या संदर्भात तुम्हाला इतर कुणाशीही काही गोष्टी शेअर करायच्या नाहीये, कारण की ज्या गोष्टी आपण शेअर करतो त्या कदाचित ज्यांना आपण शेअर करतो त्यांच्या त्या पचनी पडतील अशा नसतात. कारण की आपण खूप मोकळ्या मनाने सांगायला जातो काही गोष्टी आपल्या लवच्या संदर्भात, आपल्या नात्याच्या संदर्भात, आपल्या वैवाहिक सुखाच्या संदर्भात आपण काही गोष्टी खूप चांगल्या पद्धतीने सांगायला जातो, परंतु पुढचा ऐकणारा जो आहे तो मे बी असू शकतो त्याच्यामध्ये काही नकारात्मक ऊर्जा असतील किंवा त्याचं तेवढं फॅमिली बॅकग्राऊंड चांगलं नसेल किंवा त्याच्या लाईफमध्ये काही ना काहीतरी क्रायसिस सुरू असतील आणि तुम्ही जेव्हा काही गोष्टी त्यांच्या पुढे रिव्हील करता, काही गोष्टी त्यांना सांगायला जाता तर ते त्यांना सहन होत नाही आणि मग एक नेगेटिव्हिटी तयार होते, एक नकारात्मक ऊर्जा तयार होते आणि असंच येथे दिसून येत आहे. मे बी कोणाचे तरी नकारात्मक ऊर्जेचा खूप जास्त प्रभाव तुमच्या नात्यावरती झालेला दिसून येत आहे. परंतु ही जी काही त्यांची इच्छा आहे ती पूर्ण होणार नाही, because he जे कार्ड आहे ते रिव्हर्स आलेलं आहे अँड रिव्हर्स आलं म्हणजे ही जी काही त्यांची इच्छा आहे ही उलट होत आहे, कारण की ती पूर्ण होत नाहीये. तसेच येथे दिसून येत आहे की तुमच्या नात्याला जे आहे शिवशक्तीचा आशीर्वाद लाभलेला आहे. So claim this reading, it's a very positive sign. And तुम्ही जे काही इमोशनल बिंग आहात, जे काही तुमच्या भावना आहेत त्या खूप प्युअर आहेत, इंटेन्शन प्युअर आहे, तुमच्या नात्यासंदर्भात तुमचं इंटेन्शन प्युअर आहे, तुमचे जे काही सराउंडिंगमध्ये पीपल आहेत त्यांच्या बाबतीत सुद्धा तुमचं इंटेन्शन प्युअर आहे, म्हणजे पवित्र मनाने तुम्ही सगळ्या गोष्टी करतात, खूप जास्त इनोसंट पीपल आहात. द फुलचं कार्ड येथे इंडिकेट करत आहे, जसं की एखादं नवीन बाळ ह्या सृष्टीकडे पाहतं आणि सगळ्यांशी चांगलं वागण्याचा प्रयत्न करतं, सगळ्यांशी आनंदाने राहण्याचा प्रयत्न करतं, तर तशा प्रकारची तुमची पॉझिटिव्ह ऊर्जा आहे, सकारात्मक ऊर्जा आहे. तुमच्या जीवनामध्ये न्यू गोष्टी होत असतात, न्यू बिगिनिंग होत असते. तर येथे नक्कीच दिसून येत आहे त्या लोकांची ही जी काही मनीषा आहे, जी काही इच्छा आहे ती पूर्ण होणार नाहीये, कारण की तुम्ही स्पिरिच्युअल आहात, अध्यात्माशी जोडलेले आहात. तर येथे डिवाइन तुम्हाला गाईड करत आहे, हनुमंतराय येथे गाईड करत आहे की तुम्हाला नामस्मरण करायचं आहे, तुम्हाला जपमाळ जपायची आहे. तर सकाळी जर उठून लवकर तुमच्याच्याने होत असेल तर नक्कीच तुम्ही बसून सकाळी लवकर उठून जपमाळ करू शकता आणि काही संकल्पही घेऊ शकता जे तुमच्या फॅमिलीसाठी योग्य असणार आहे किंवा चांगले असणार आहे. तर नक्कीच ही जी काही परिस्थिती होती आर्थिक अडचणींची तर ही सुद्धा दूर निघून जात आहे. एक प्रकारे अबंडन्स तुमच्याकडे येत आहे. तुमच्या घरामध्ये जर काही मांगलिक कार्य होत नसेल, काही मांगलिक कार्य किंवा चांगलं कार्य करायला गेल्याच्या नंतर त्यामध्ये अडथळे येत असतील, खूप त्यामध्ये प्रॉब्लेम्स येत असतील किंवा तुम्हालाच काही चांगल्या गोष्टी करण्याची इच्छा होत नसेल, एक पूजापाठ करण्याची, मेडिटेशन करण्याची, जपमाळ करण्याची किंवा ध्यानधारणा करण्याची तुमची इच्छा होत नसेल, तर आता त्या सर्व जे काही तुमच्या ज्या काही अडचणी आहेत त्या दूर होताना आपल्याला दिसून येत आहे. Because येथे काही चांगल्या गोष्टी तुमच्याकडे येत आहे, काही ऑफर्स, काही चांगले संदेश असू शकता. हा व्हिडिओ सुद्धा तुमच्यासाठी एक हनुमानजीचा संदेश आहे. So claim it this reading. जय हनुमान, जय बजरंगबली, जय मारुतीराय, जय पंचमुखी हनुमान म्हणून सुद्धा तुम्हाला कमेंट करायचे आहे, जेणेकरून तुमच्या जीवनामध्ये जी काही ब्लेसिंग्स आहेत, त्यांचे आशीर्वाद आहेत ते तुम्हाला मिळतील. तर नक्कीच येथे दिसून येत आहे जे कोणी ह्या अशा प्रकारच्या क्रिया तुम्हाला उच्चाटन करण्याच्या क्रिया करत आहे, तुमचं पूर्ण अस्तित्व संपवण्याच्या क्रिया करत आहे, तुम्हाला पूर्ण जीवनातूनच उखडून टाकण्याच्या ज्या काही क्रिया करत आहे, मे बी काही वशीकरण मंत्रांचा उपयोग करून, काही उच्चाटन मंत्रांचा उपयोग करून, काही वेगळ्या तांत्रिक क्रियांचा उपयोग करून काही गोष्टी जर तुमच्या जीवनामध्ये करण्याचा प्रयत्न करत आहे तर नक्कीच येथे दिसून येत आहे की त्या गोष्टी त्यांच्याकडेच जात आहेत. तर आपण ही काही जी काही ऊर्जा आहे, नेगेटिव्ह ऊर्जा आहे, तिला पण आपण बॅकफायर करत आहोत. ओम नमः शिवाय, हर हर महादेव, श्री स्वामी समर्थ, जय मा काली, जय मा अंबे, जय मा दुर्गे. Please divine energy, please backfire all the negativities, send it back to sender, multiply by thousand times immediately, because I feel today's energy is very heavy. आजची एनर्जी खूप जास्त हेवी आहे, म्हणजे स्ट्रॉंग एनर्जी आहे. मे बी ही एका फिमेल एनर्जीची नाही आहे, त्याच्या पाठीमागे आणखीन कोणीतरी आहे. Two peoples or three peoples, तीन लोक असू शकतात असंही येथे जाणवत आहे. Release all the negativities. Shiv Baba, please release all the negativities. Thank you so much.
सो जी काही नेगेटिव्ह ऊर्जा आहे आपण बॅकफायर केलेली आहे. तर नक्कीच इथून पुढच्या तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला शांतता मिळावी, पीस मिळावं, तसेच तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये आणि तुमच्या करिअरमध्ये, तुमच्या फायनान्शियल लाईफमध्ये तुम्हाला ग्रोथ मिळावी यासाठी मी डिवाइनला प्रार्थना करत आहे. Thank you so much. जे काही कार्ड्स आपल्याला मिळाले होते ते येथे दिसून येत आहे की डेथ अँड the फुलचं कार्ड येथे इंडिकेट करत आहे. समथिंग न्यू बिगिनिंग होत आहे आणि काही गोष्टींची समाप्तीही होत आहे. जे कोणी तुम्हाला तुमच्या ह्या जीवनाला संपवण्याचा किंवा तुमचा घातपात करण्याचा किंवा तुमचं मानसिक संतुलन बिघडवण्याचा प्रयत्न करत आहे तर हे त्यांच्याच बाबतीमध्ये आपण बॅकफायर केलेलं आहे आणि ह्या गोष्टी ते त्यांच्या स्वतःच्या जीवनामध्ये इथून पुढे अनुभवतील. त्यांना अनेक दुःख कष्ट यांना सामना करावा लागणार आहे. Because येथे दिसून येत आहे फाईव्ह ऑफ पेंटिकलचं कार्ड इथून पुढे त्यांच्या जीवनामध्ये खूप सारे त्यांना ऑब्स्टिकल्सला सामोरे जावं लागणार आहे. खूप सारे त्यांच्या जीवनामध्ये दुःख, यातना, संघर्ष येताना दिसून येत आहे. कारण की त्यांनी जसं की तुमच्यावरती काही गोष्टी तुमच्यावरती करण्याचा प्रयत्न केला तर यामध्ये ते स्वतः अडकत आहे. इथून पुढच्या कालावधीमध्ये खूप साऱ्या त्यांच्या जीवनामधील चांगल्या गोष्टींची समाप्ती होऊन एक प्रकारे दिसून येत आहे दुःख, यातना यांना ते सामोरे जाताना दिसून येत आहे. तसेच तुमच्या जीवनामध्ये आपल्याला हेही दिसते काही न्यू बिगिनिंग होत आहे. असू शकतं हे सध्याचा कालावधी थोडासा विचित्र आहे, थोडासा डिझास्टरचा आहे. खूप काही अशा गोष्टी घडत आहे की त्या मान्य होणं मुश्किल आहे. कारण की येथे दिसून येत आहे एक दोन तीन दिवस झाले सतत पाऊस पडत आहे, काही खूप मोठ्या मोठ्या घटना घडत आहेत. खूप देव धर्माच्या ठिकाणी जे जातात, केदारनाथ, बद्रीनाथ, जे कोणी तिकडे जातात तिकडेही खूप जास्त आपल्याला दिसून येते. उत्तराखंड ह्या भागामध्ये, इकडं तिकडं इतरही देशांमध्ये आपल्याला दिसून येत आहे खूप विचित्र परिस्थिती सुरू आहे, डिझास्टर सुरू आहे. मे बी हे जे काही रौद्र रूप निसर्गाचं दिसत आहे तर त्या मागे सुद्धा काही डिवाइनची योजना आहे, काही समतोल डिवाइनला साधायचा आहे, काही नेगेटिव्ह ऊर्जांची समाप्ती करून काही सकारात्मक ऊर्जांना येथे वरती आणण्याचं कार्य डिवाइन करत आहे. त्यामुळे येथे दिसून येत आहे की संहारही सुरू आहे. संहार कोणाचा सुरू आहे, नाश कोणाचा सुरू आहे, तर दुष्ट शक्तींचा नाश सध्या सुरू आहे. अँड स्पिरिच्युअल आध्यात्मिक लोकांची पॉवर वाढवण्याचं कार्य सध्या सुरू आहे. सो क्लायमेट दिस रिडिंग, तर जे काही डाउनलोड्स येतात, जे काही संदेश येतात त्यामध्ये दिसून येत आहे की डिवाइन हे जे काही करत आहे, दैवीय शक्ती आहे, जे काही ब्रह्मांडीय शक्ती काही गोष्टी करत आहे तर त्या तुमच्या तील किंवा इतर जी काही नेगेटिव्ह ऊर्जा आहे त्यांना संपवून पॉझिटिव्ह ऊर्जांचा प्रभाव वाढण्यासाठी ह्या गोष्टी सुरू आहेत. तर नक्कीच लवकरच हे जे काही नेगेटिव्ह फोर्स ज्या काही कार्यरत आहेत त्यांची समाप्ती होताना दिसून येत आहे. असे काही रिलेशनशिप, असे काही नातेसंबंध, असे काही दुःखद घटना यांची समाप्ती होताना दिसून येत आहे आणि एक नवीन सुरुवात तुमच्या जीवनामध्ये होत आहे. तुमच्या आध्यात्मिक ज्ञानामध्ये सुद्धा वाढ होत आहे. इथून पुढच्या कालावधीमध्ये दिसून येत आहे. खूप जास्त आध्यात्मिक ग्रोथ करताना तुम्ही दिसून येत आहे. सो क्लायमेट दिस रिडिंग शिवशक्तीचाही तुम्हाला आशीर्वाद लाभत आहे. इंटिग्रेशन होत आहे, जसे की मी कालच्याच व्हिडिओमध्ये सांगितलं. अँड लवर्सची एनर्जी येथे इंडिकेट करत आहे. तुमच्या लव्ह लाईफमध्ये सुद्धा प्रोग्रेस होताना दिसून येत आहे. जे काही तुमच्या जीवनामध्ये अशा प्रकारच्या क्रिया करण्याचा प्रयत्न केला तर या बाबतीमध्ये तुम्हाला सतर्कही राहण्यासाठी सांगितलेलं आहे. ब्लॅक ऊर्जेचा जो काही प्रभाव आहे तोही दूर होत आहे. न्यू बिगिनिंग तुमच्याकडे होत आहे. एंजल्स तुम्हाला काही बाबतीमध्ये गायडन्स करताना दिसून येत आहे. हाय प्रिस्टेसची एनर्जी येथे आलेली आहे. सो भविष्यामध्ये आपल्याला दिसून येत आहे तुमच्यातील ज्ञानामध्ये वृद्धीमध्ये वृद्धिंगत होत आहे आणि खूप सारं ज्ञान तुम्ही मिळवताना दिसून येत आहे. पण असू शकता अमावस्येच्या दरम्यान काही दुष्ट शक्तींचा प्रभाव पुन्हा वाढण्याची शक्यता आहे. So be aware of it. तर ब्लॅक मॅजिकच्या क्रिया पुन्हा होण्याची शक्यता आहे, परंतु त्या एवढ्या प्रभावी ठरणार नाही आहेत आता, कारण की तुमच्या जीवनामध्ये आपल्याला न्यू बिगिनिंग होताना सुद्धा दिसून येत आहे. पुढील एका वर्षामध्ये जे काही नकारात्मक गोष्टी घडल्या होत्या, जे काही वाईट गोष्टी घडल्या होत्या, त्या पुढील एका वर्षामध्ये त्यामध्ये पॉझिटिव्ह चेंजेस होऊन तुमच्या जीवनामध्ये समृद्धता येत आहे. धनाच्या बाबतीमध्ये आपल्याला दिसून येत आहे खूप जास्त अबंडन्स येत आहे, खूप जास्त समृद्धता येताना दिसून येत आहे. डिव्हाइन तुम्हाला मदत करताना दिसून येत आहे. पहा, चमत्कार जे असतात ते होत असतात, परंतु त्यावरती विश्वास ठेवणं न ठेवणं आपल्या हातात आहे. तर काही लोकांचा जे काही घडत आहे त्या बाबतीमध्ये त्यांचा विश्वास बसत नाही. त्यांना वाटतं की नाही, या गोष्टी अशा अस्तित्वात नाही, कारण की ते माइंड लेवलवरती विचार करतात. जर एक सोल लेवलवरती विचार केला किंवा ह्या थ्री डी लाईफच्या वरती जाऊन विचार केला तर ह्या सगळ्या गोष्टी सुद्धा अस्तित्वात असतात. या बाबतीमध्ये सुद्धा आपण अवेअर राहिलं पाहिजे आणि अशा गोष्टींपासून दूरही राहिलं पाहिजे. सो अशा ज्या काही एनर्जीज आहेत त्यांच्यापासून आपण दूर कसं राहू शकतो, तर आपल्यातील पॉझिटिव्ह ऊर्जा आपण वाढवली पाहिजे. आपलं जे डिवाइनशी कनेक्शन जे असतं ते आपण समृद्ध केलं पाहिजे, दृढ केलं पाहिजे. तसेच आपण आपली रक्षा केली पाहिजे, सुरक्षा कवच आपण वापरलं पाहिजे. काही अशा गोष्टी असतात जे आपल्या लहानपणापासून आपले घरचे सांगत असतात, परंतु आपण त्या ऐकत नाही. आपण एक म्हणतो की नाही, हे जुनाट पद्धती आहेत, असं नाही करायला पाहिजे, पण त्या गोष्टी अस्तित्वात असतात, यावरती आपण विश्वास ठेवला पाहिजे. मी एक असंच थोडंसं पॅरानॉर्मल ॲक्टिव्हिटीज बाबतीत थोडा अभ्यास करत होते, तर मला एक आपल्या इंडियातलेच आपल्या आपल्या भारतातलेच एका व्यक्तिमत्वाची ओळख झाली ज्यांचं नाव होतं गौरव तिवारी. तर हे गौरव तिवारी जे आहेत ते पॅरानॉर्मल आपल्या इंडियाचे मी म्हणते ते अध्यक्ष होते किंवा त्या संघटनेशी ते निगडीत होते. तर त्यांनीही अशा खूप ठिकाणी जाऊन भूत आहेत का नाही, नेगेटिव्ह ऊर्जा आहेत का नाही या बाबतीमध्ये खूप अभ्यास केला. खूप त्यांनी तिथं जाऊन पाहिलं, त्यांनी अभ्यास केला, वेळोवेळी लोकांना सांगितलंही की इथे भूत नाही आहे, अमुक नाही आहे, तमुक नाही आहे आणि नेगेटिव्ह ऊर्जा नाही आहेत असं. त्यांच्याकडे ते मशिनरी वगैरे पण होती की ज्यांनी ते एनर्जीज फ्रिक्वेन्सी सुद्धा कॅचअप करत होते. गौरव तिवारी त्यांचं नाव आहे. जर तुम्ही इंटरनेटवर सर्च केलं तर तुम्हाला ते कळून जाईल. आणि एक दिवस अचानकच त्यांचा मृत्यू झाला आणि मरायच्या आधी ते त्यांच्या बायकोला म्हणा, वाईफला किंवा इतर मित्रांना सतत सांगत होते की माझ्या मागे कोणीतरी आहे, माझ्या मागे कोणीतरी ब्लॅक फोर्स आहे, माझ्या मागे काहीतरी वाईट दुष्ट शक्ती आहे. कारण की ते तिथं जिथं जायचे त्यांना तिथं जाऊन त्या एनर्जीजला म्हणायचे की तुम्ही माझ्या मागे या, तुम्ही माझ्यासोबत या. तर असं जे काही ते बोलायचे तर त्यामुळे सुद्धा एक दिसून येत आहे की नकळत म्हणा किंवा काही म्हणा काही एनर्जीज आपल्या आजूबाजूला येतात. सो नेहमी आपण केअरफुल राहिलं पाहिजे, आपण सुरक्षा कवच म्हणत राहिलं पाहिजे, दुर्गा कवच म्हणा, पंचमुखी हनुमानाचं कवच म्हणा. काही गोष्टी अशा असतात की ज्या ठिकाणी नाही जायला पाहिजे तर नाहीच जायला पाहिजे. आणि त्या जो तो जो गौरव तिवारी आहे त्याचा अचानक मृत्यू त्याच्या बाथरूममध्येच घरात दिसला आणि काही नव्हतं, फक्त एक गळ्यावरती म्हणतात की काळी एक रेष उमटलेली होती. तर हे खूप आपण म्हणतो तितकं साधारण गोष्टी नसतात, तर या यापासून आपण वाचलं पाहिजे. तर हे कसं वाचू शकतो, काहीतरी ऍक्शन घ्या, तुमच्या डिवाइनशी कनेक्टेड राहा, पॉवरफुल एनर्जीमध्ये राहा. नक्कीच तुम्हाला हनुमंतराया या सर्व प्रश्नांची उत्तर ह्या व्हिडिओ थ्रू तुम्हाला दिलेली आहेत. सो क्लायमेट दिस रिडिंग, तुमच्यातील जे काही आर्थिक अडचणी दिसून येत होत्या तर त्याही आपल्याला दूर होताना दिसून येत आहे. बट त्यासाठी एका वर्षाचा कालावधी जाऊ शकतो. एंजल्स तुम्हाला काही आशीर्वाद देत आहे, एंजल्स तुम्हाला काही साईन देत आहे. मे बी हा व्हिडिओ ही तुमच्यासाठी साईन आहे, तर यावरती तुम्हाला नक्की तुमचं लक्ष केंद्रित करायचं आहे. तर ज्यांना ज्यांना रिडिंग रेझोनेट झाली त्यांनी क्लेम करा, तुमच्या इष्टदेवतेच्या नावाने कमेंट करा. तसेच पंचमुखी हनुमान, जय हनुमान, जय मारुतीराया, मी सुरक्षित आहे अशा सुद्धा तुम्हाला कमेंट करायच्या आहेत. तर पाहूया किती लोकांच्या कमेंट येतात. आज हनुमंतरायांचे तुम्ही भक्त आहात असंही येथे दिसून येत आहे. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, ज्यांना गरज असेल त्यांना व्हिडिओही शेअर करा. अँड ज्यांना पर्सनल रिडिंग हवी आहे, काउन्सिलिंग हवं आहे त्यांनी मला व्हॉट्सअपवरती कॉन्टॅक्टही करायचा आहे. So thank you so much, इथपर्यंत व्हिडिओ पाहिला, thank you so much.